नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या अंतर्गत तुम्ही जर अर्ज भरलेला असेल तर तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. ही बातमी काय आहे तर ही जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा लागेल. तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत तुम्हाला निवडणुकीच्या दरम्यान तर मुख्यमंत्री साहेबांनी तुम्हाला एकवीसशे रुपये या ठिकाणी जाहीर केलेले होते आणि मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं तर तुम्हाला एकवीस एप्रिल नंतर हे पैसे पाठवले जाऊ शकते, कारण एप्रिल महिन्यामध्ये अर्थसंकल्प सादर केलेला असतो आणि त्यामध्ये याला मान्यता मिळालेली असते. पण तुमच्यासाठी आनंदाची बातमी अशी की तुम्हाला सहावा किंवा सातवा हप्ता जो आहे हा एकवीसशे रुपये मिळण्याची शक्यता आहे. जमलं तर सहावा हप्ता तुम्हाला हा एकवीसशे रुपयाचा मिळू शकतो किंवा सातवा हप्ता तर शंभर टक्के तुम्हाला या ठिकाणी एकवीसशेचा मिळणारच आहे. तर यासाठी तुम्हाला पुढील व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहावा लागेल.
तुम्हाला दीड हजाराचे आम्ही ठरल्याप्रमाणे एकवीसशे रुपये करणार, त्याचाही निर्णय.
पाच सहा तारखेला जे काही नागपूरचं अधिवेशन असे होण्याची शक्यता आहे, त्या टायमाला ह्या बाबीचा विचार केला जाईल आणि जी घोषणा सरकारने केलेली आहे किंवा मुख्यमंत्री आणि इतर उपमुख्यमंत्र्यांनी केली आहे त्याची अंमलबजावणी निश्चित आम्हाला करावी लागेल. आम्ही जनतेला दगा देऊ शकत नाही, त्यांचा विश्वासघात करू शकत नाही आणि लाडक्या बहिणीच्या तर नाहीच नाही, म्हणून हे या घोषणेची अंमलबजावणी होईल.
महिलांनो, संपूर्ण व्हिडिओ तुम्ही या ठिकाणी पाहिलेला आहे. तर पाच आणि सहा तारखेला हिवाळी अधिवेशन या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि हिवाळी अधिवेशनात लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये देण्यासाठी या ठिकाणी प्रयत्न केला जाणार आहे. तर अधिवेशनमध्ये पास झाल्यानंतर तुम्हाला हे पैसे डिसेंबरच्या शेवटी शेवटी मिळण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर सहावा जो हप्ता आहे हा तुम्हाला डिसेंबर सुरुवातीला मिळू शकते आणि डिसेंबरच्या शेवटी शेवटी तुम्हाला सातवा हप्ता या ठिकाणी पाठवला जाण्याची शक्यता आहे, हे पण एकवीसशे रुपये. तर एप्रिल महिन्यामध्ये जे अर्थसंकल्प सादर केला गेलेला असता त्यानंतर तुम्हाला हे एकवीसशे रुपये मिळालेले असते. तर आता पाच आणि सहा तारखेला जे हिवाळी अधिवेशन होणार आहे यामध्येच तुम्हाला हे एकवीसशे रुपये देण्याचा निर्णय घेतला जाणार आहे. संपूर्ण व्हिडिओ आपण पाहिलेला आहे आणि या ठिकाणी घोषणा पण केलेली आहे. पाच सहा तारखेच्या हिवाळी अधिवेशनामध्ये यासाठी घोषणा पण केल्या जाणार आहे. महिलांना ही खूप महत्त्वाची अपडेट आहे. लवकरच तुम्हाला आता एकवीसशे रुपये पाठवला जाणार आहे, पण अगोदर या ठिकाणी तुम्हाला पंधराशे रुपये मिळण्याची जास्तीत जास्त शक्यता आहे. तर व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.